पंचवटी परिसरातील दिंडोरी रोडवरील मेरी वसाहतीतील पंजाबराव देशमुख वसतिगृहासमोर CID office या ठिकाणी सेवानिवृत्त पोलीस पुत्राचा निर्घृणपणे खून झाल्याची घटना घडली आहे. याबाबत दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता पोलिसांनी दिलेल्या अधिक माहिती अशी की गगन प्रवीण कोकाटे वय 25 असे खून करण्यात आलेल्या युवकाचं नाव आहे. पहाटे 5 ते 5:30च्या दरम्यान ही घटना घडली आहे. पोलीस तपासादरम्यान मयताच्या खिशातून एक चिठ्ठी सापडली आहे, ज्यामध्ये प्रेम प्रकरणाविषयी पोलिसांना माहिती समजली. यावरून पोलिसांनी प्रेयसीसह काही संशयितांना ताब्यात घेत विचारपूस केली असता अखेर मयत गगन कोकाटे याची प्रेयसी भावना सुशांत कदम हिनेच 1 लाख रुपयाची सुपारी देत गगनची हत्या घडवून आणण्याचा उलगडा झाल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होते. या प्रकरणी संकेत रणदिवे व यश कुमावत हे दोघे संशयित देखील पोलिसांच्या ताब्यात असून त्यांच्यामार्फत अजून कोणाकडे हत्या घडवण्यात आली आहे का याबाबत पोलीस तपास चालू असून या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.